आज बलिप्रतिपदेच्या निमित्तानं ज्या बळीराजाला पाताळामध्ये घातलं त्या शेतकऱ्यांना पाताळाच्या बाहेर काढण्याऐवजी विद्यमान सरकार पुन्हा एकदा बळीराजाला पाताळात घालण्याचे निर्णय आपल्या सगळ्या घोषणेमधून आणि आपल्या सगळ्या कार्यामधून करताय. आणि म्हणून या बळीराजाला पाताळात घालणाऱ्या सरकारला जाब विचारण्यासाठी आज सबंध महाराष्ट्रामध्ये या सरकारच्या विरोधामध्ये शेतकरी एकवटलेला आहे. जे सरकार घोटाळेबाज म्हणून पहिल्या सरकारला विरोध करून सत्तेवरती आलं, ते भारतीय जनता पार्टीचं मोदी, अमित शहा आणि फडणवीसांचं सरकार घोषणांच्या घोटाळेबाजीमुळे पुढे आलेलं आहे. त्याच्यामध्ये पहिली घोषणा आपण बघितली असेल, विम्याच्या नावाचा जो हजारो कोटी रुपयाचा प्रचार आणि प्रसार ॲडव्हर्टाईज केली, त्या विम्या घोटाळा सुद्धा याच सरकारच्या काळामध्ये झाला आणि शेतकरी वंचित राहिला. घोषणा मोठमोठ्या कर्जमाफीची 2017ला केली, परंतु त्या कर्जमाफीमध्ये सुद्धा प्रचंड अटी आणि शर्ती टाकल्या, लाखो शेतकरी त्याच्यापासून वंचित राहिले. हेही घोटाळबाज सरकारच्या घोषणातून आलेलं आहे. आत्ताच्या निवडणुकीमध्ये सुद्धा ज्या कर्जमाफीची घोषणा या फडणवीस सरकारने केली ती सुद्धा चालढकल करण्याचं हे घोषणाबाज सरकार घोटाळा करताय. आत्ताही अतिवृष्टीमध्ये जी काही मदतीची आणि नुकसान भरपाईची भली मोठी घोषणा केली ती सुद्धा घोटाळेबाज आणि घोषणाबाज सरकार या शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसताय. आणि म्हणून या धर्तीवरती आज महाराष्ट्रामध्ये सर्व शेतकरी एकजूट होऊन खरेदी केंद्र सोयाबीन आणि कापसाचे सुरू झाले पाहिजेत, संपूर्ण कर्जमाफी शेतकऱ्यांची माफ झाली पाहिजे आणि त्याचबरोबर ज्या पद्धतीनं शेतमजुरांचं श्रममूल्य त्यांना मिळालं पाहिजे, ज्या पद्धतीचं संपादित जमिनी सरकार करताय त्या थांबल्या पाहिजेत, या मागण्यांना घेऊन आज हे निदर्शनं या ठिकाणी झालेली आहेत. यामधून आव्हान करतोय की उद्याच्या 28 तारखेला नागपूर येथे होणाऱ्या या कर्जमाफीच्या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात आपण शेतकऱ्यांनी सहभागी व्हावं असं आव्हान या आंदोलनामधून करण्यात येत आहे.